नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता इथे 2025ची येथे आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आज आहे 1 तारीख 2025. तर मित्रांनो, आता या 2025मध्ये येथे काय काय निर्णय होतात, तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून काही राज्यातून असे महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. तर मित्रांनो, आता एक असे 5 महत्त्वाचे मुद्दे घेतलेले आहेत, त्यामधून येथे लोकांना येथे फायदा होणार आहे व शेतकऱ्यांनासुद्धा याच्यातून येथे फायदा होणार आहे. तर मित्रांनो, 2025मध्ये घेतलेले महत्त्वाचे मुद्दे कोणते कोणते आहे, तर यामध्ये आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदाच आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, पहिले म्हणजे शेतकरी कर्जाबद्दल. तर यामध्ये बघू शकता, शेतकऱ्यांना कर्ज 1 जानेवारी 2025 पासून होणारा पुढील बदल हा शेतकऱ्यांशी संबंधित आहे. वर्षाच्या पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांना RBIकडून हमीशिवाय 2 लाख रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार आहे. अलीकडेच RBIने शेतकऱ्यांसाठी असुरक्षित कर्जाची मर्यादा वाढवण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे आता त्यांना 1.6 लाख नाही तर 2 लाखापर्यंत कर्ज मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, येथे 2025मध्ये आता शेतकऱ्यांना 1,60,000 रुपये नव्हे तर 2 लाखापर्यंत येथे कर्जाची येथे मुदतवाढ केलेली आहे. तर यामध्ये आपण येथे बघू शकता आणखी महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, आता LPG म्हणजे येथे सिलेंडरच्या बाबतीत येथे महत्त्वाचा येथे निर्णय होणार आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्याप्रमाणे 1 जानेवारी 2025 रोजी तेल विपणन कंपन्या स्वयंपाकघर आणि व्यावसायिक LPG गॅसच्या किमतीत सुधारतील आणि नवीन दर जाहीर करतील. गेल्या काही काळापासून कंपन्यांनी 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमतीत अनेक बदल केले असले तरी 14 किलोच्या स्वयंपाकघरातील सिलेंडरच्या किमतीत दीर्घकाळापासून स्थिर आहेत. अशा परिस्थितीत यावेळी त्यांच्या किमतीत बदल होण्याची अपेक्षा लोकांना आहे. आणि मित्रांनो, यामध्ये तुम्ही पेन्शनधारकासाठी एक महत्त्वाचा निर्णय येथे होण्याकरता येथे निश्चित आहे. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, 1 जानेवारी 2025 रोजी पेन्शनधारकांसाठी नवीन नियम लागू करण्याची तयारी करत आहे. या मोठ्या बदलांतर्गत आता पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेतून त्यांची पेन्शन रक्कम काढू शकतील आणि त्यासाठी त्यांना कोणत्याही अतिरिक्त पडताळणीची गरज नाही. आणि मित्रांनो, पुढील महत्त्वाचा बदल येथे 8 कारच्या किमती वाढतील. मित्रांनो, आता येथे वाहनांच्या किमती वाढतील. 1 जानेवारी 2025 पासून अनेक कंपन्यांच्या कार खरेदी करणे महाग होणार आहे. Maruti Suzuki, Tata Motors, Hyundai, Toyota यासह अनेक कंपन्यांनी त्यांच्या वाहनाच्या किमती 2 ते 4 टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा केलेली आहे.
मित्रांनो, आणखी पुढील महत्त्वाचा बदल होणार आहे. तर यामध्ये काही बँकांचे येथे खाते येथे बंद होणार आहे. तर यामध्ये आपण बघू शकता, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया नवीन वर्षापासून काही नियमामध्ये बदल करणार आहेत. याचा परिणाम देशातील लाखो बँक खात्यावर होणार आहे. कारण मध्यवर्ती बँक 3 प्रकारची बँक खाती बंद करणार आहे. RBIच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार निष्क्रिय खाती, निष्क्रिय खाती आणि शून्य शुल्क खाती बंद केले जातील. तर मित्रांनो, ज्या बँकेमध्ये आपले शून्य शिल्लक खाती आहे त्या अशा खात्यांना मित्रांनो येथे बंद करण्यात येतील. ज्या खात्यामध्ये व्यवहार नसेल ते खाते येथे बंद करण्यात येतील. अशा पद्धतीने मित्रांनो येथे महत्त्वाचे येथे 2025मध्ये येथे 5 महत्त्वाचे बदल होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.